नमस्कार, मी GaneshBhandare गुरुजी. आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांशी एक संवाद साधू इच्छितो, म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर या व्हिडिओचा जो उद्देश आहे तो उद्देश शिक्षणाचं माध्यम कोणतं निवडावं या संदर्भात पालकांचे अनेक प्रश्न असतात आणि त्या सर्व संदर्भाने पालकांचा संभ्रम दूर व्हावा आणि आपल्या मुलांना कोणत्या माध्यमातून शिक्षण द्यावं या प्रश्नाला सामोरे जात असताना माझं मनोगत त्यांना मग कदाचित मार्गदर्शक ठरेल म्हणून हा विषय मी घेतलेला आहे. तर विद्यार्थी हा शालेय जीवनामध्ये प्रवेश करत असताना पालक हे नेहमी इंग्लिश मीडियम, मराठी मीडियम ह्या संभ्रमामध्ये पडलेले असतात. मराठी मीडियम म्हणजे महाराष्ट्रापुरती मर्यादित आहे, परंतु इतर राज्यांमध्ये त्यांची त्यांची भाषा असते. परंतु मुलांच्या शिक्षणाची सुरुवात ही त्याच्या घरातूनच होत असते आणि आपल्या घरातली जी भाषा असते ती आपली मातृभाषा असते आणि मातृभाषा ही मुलांच्या विकासाला अत्यंत पूरक, अत्यंत अनुकूल असते. म्हणून घरामधलं वातावरण, घरामधले संस्कार, घरामधले मूल्ये हे विद्यार्थ्यांवर जी रुजतात ती त्याच्या मातृभाषेतून रुजतात. म्हणजे मातृभाषा ही विद्यार्थ्यांची पहिली शिक्षणाची भाषा आहे. आणि एकदा का आपण मातृभाषेत चांगलं शिकलो किंवा मातृभाषेला आपल्याला अवगत झाली म्हणजे किमान बोलण्याची, ऐकण्याची क्षमता निर्माण झाली का आपल्या शिक्षणाची सुरुवात मुलांची होत असते. मग पालक संभ्रमित का होतात की मी मुलांना माझ्या इंग्लिश मीडियमला टाकू का मराठी मीडियमला टाकू, हा मलाही प्रश्न पडलेला आहे. खरं तर या मीडियमची जी भीती आहे किंवा मीडियमची जो संभ्रम आहे तो मीडियमचा संभ्रम हा पालकांमध्ये केवळ इंग्रजी विषयाच्या काठीण्य पातळीमुळे निर्माण झालेला आहे. कारण बऱ्याचशा पालकांना इंग्रजी विषय अवगत होत नाहीत, समजत नाही, त्यातलं व्याकरण समजत नाही, शब्दसंग्रह, ह्याला कारणं अनेक आहेत. त्याला भाषा शिकायला मिळाली नसेल किंवा त्यावेळेस त्याचं वातावरण नसेल, तशा प्रकारचे शिक्षक त्याला मिळाले नसतील. परंतु इंग्रजी हा एक विषय आहे, ती एक भाषा आहे, ती आपण शिकणं गरजेचं आहे. भाषा शिकण्याला अजिबात दुमत नाही, परंतु मुलांचं शिक्षण हे इंग्रजी माध्यमातून करावं आणि त्यासाठी पालकांनी इतका अट्टाहास करावा, इतका आटापीट करावा आणि टेन्शनमध्ये यावं आणि मुलांना अनैसर्गिकपणे शिक्षणाच्या माध्यम प्रवाहामध्ये ढकलून देणं हे कितपत योग्य आहे याचा विचार आपण सर्वांनी केला पाहिजे.
आपली मुलं जेव्हा इयत्ता पहिलीमध्ये जातात त्याची भाषा ही मातृभाषा असते. त्यावेळेस मुलांना ती भाषा, शाळा, वातावरण, घर याचं कुठंतरी समीकरण जुळणं गरजेचं आहे. तसं जर नाही झालं तर मुलांच्या शिक्षणामध्ये प्रचंड मोठा गॅप निर्माण होतो. कारण कुठल्याही गोष्टीमध्ये रस असणं गरजेचं आहे आणि जर आपल्याला शिक्षणामध्ये रसच वाटला नाही, हे शिक्षण हे माझं आहे असं वाटलं नाही, तर मुलं कसं शिकतील? त्यामुळं बऱ्याच वेळा पालक हे केवळ आणि केवळ वरवरच्या गोष्टींना, भौतिक सुविधांना किंवा माझी काहीतरी इतरांच्या दृष्टी तुलना करता माझी मुलं कुठेतरी मागं पडतात काय, अशा प्रकारचं एक न्यूनगंड त्यांच्या मनामध्ये निर्माण होतो. आणि ती पालक मात्र काय करतात की आपल्या मुलांच्या शिक्षणाचं माध्यम हे बदलतात. परंतु त्यावेळेस त्यांना कल्पना नसते की आपण माध्यम बदलतोय म्हणजे मुलांवर किती मोठा अन्याय करतोय. का तर मुलांना नैसर्गिकपणे शिकण्यासाठी सगळ्यात सुलभ माध्यम हे त्याची मातृभाषा आहे. म्हणून पालकांना ज्या ठिकाणी आपल्या मुलांना मातृभाषेतून शिक्षण दिलं जाते अशा ठिकाणी प्रवेश घेणं गरजेचं आहे. आता मुलं ज्यावेळेस इयत्ता पहिलीमध्ये जातात त्यावेळेस गणित शिकतात, भाषेमधले अनेक घटक शिकत असतात, वाचायला शिकतात, लिहायला शिकतात, बोलायला शिकतात. त्यांची अभिव्यक्ती ही इतकी सुंदर फक्त आणि फक्त मातृभाषेतून होणार आहे. आता इयत्ता पहिलीमध्ये मुलगा गेल्यानंतर त्याला इंग्रजी शिकावं लागणार आहे, त्याला ए बी सी डी शिकावं लागणार आहे, वर्ड शिकावं लागणार आहे, मग त्याची अभिव्यक्ती होणार नाही. आणि मुलांची जर अभिव्यक्ती नाही झाली तर मुलं ती कोमेजतात. कारण मुलांना व्यक्त व्हायचं असतं, मोकळं व्हायचं असतं, जे शिकलंय ते सांगायचं असतं. हे सगळी प्रक्रिया त्याच्या मातृभाषेतून जर झाली तर नक्की आणि नक्की मुलं प्रगती करतील. गणितातल्या अनेक संबोध आहेत, ते संबोध त्याला अगदी त्याच्या अवतीभोवती घडणाऱ्या घटनातून, वस्तूतून, माध्यमातून जर आपण शिकवले तर मुलं समजून घेणार आहेत. म्हणून पालकांनी आपल्या मुलांचं शिक्षणाचं माध्यम हे शक्यतो आपल्या मातृभाषेतून ठेवावं, किमान पाचवीपर्यंत. इयत्ता पाचवीपर्यंत त्याला सगळ्या प्रकारची समज आलेली असते, गणितातले सगळे बेसिक त्याचे कन्सेप्ट क्लिअर झालेले असतात, इंग्रजी वाचन शिकलेलं असतो, त्याला लिहायला येतं आणि त्यामुळं इंग्रजी मराठीबरोबर इतरसुद्धा तो भाषा शिकतो आणि त्याला गणित असू द्या, समाजशास्त्र असू द्या, ह्या सगळ्या गोष्टींची जाणीव होते. म्हणून पालकांना या व्हिडिओच्या माध्यमातून मी एक आव्हान करू इच्छितो की आपल्या घरामध्ये बोलणारी भाषा ही त्याची प्राथमिक शिक्षणाची भाषा असणं महत्त्वाचं आहे. म्हणून पालकांनी आपल्या मातृभाषेला प्राधान्य द्या. जिथं मातृभाषेतून शिक्षण दिलं जातं अशा ठिकाणी त्याला शिक्षण प्रवासी जोडा. त्याचा भावनिक, मानसिक, बौद्धिक, शारीरिक हा विकास माध्यम बदलल्यानं होत नाही, तर आपलं जे माध्यम आहे त्या माध्यमातून त्याला शिक्षण दिल्यामुळे होतो. म्हणून पालकांना जाणीवपूर्वक या गोष्टीची कल्पना व्हावी हा उद्देश या पाठीमागे आहे. आपल्या माध्यमातून शिक्षण द्या, त्यानंतर त्याला इंग्रजीचं शिक्षण द्या, इंग्रजी माध्यमातून शिकू द्या. आणि एकदा का त्याचा बेस पक्का झाला मातृभाषेतून शिक्षणाचा की त्यानंतर मात्र तो कुठलीही भाषा शिकू शकतो. मुलांवर मूल्यसंस्कार हे मातृभाषेतून होतात, त्याचा भावनिक विकास मातृभाषेतून होतो. म्हणून पालकांनी कुठलाही अतिरिक्त खर्च न करता मुलांना वीस वीस पंचवीस पंचवीस किलोमीटर लांब शाळेला न पाठवता, वाहनामध्ये जाऊन त्याची हॅरेसमेंट न करता, येण्या जाण्यामध्ये जाणारा त्याचा वेळ, सकाळची त्याची झोपण्याची वेळ सगळं टाळून आपण त्याला शिक्षणाला पाठवतो, पण ती प्रोसेस योग्य नाही. आपल्या मुलांना जवळच्या शाळेत घाला, मराठी माध्यमात टाका किंवा तुमच्या मातृभाषेतून टाका आणि त्याच्या अभ्यासाकडे थोडं जाणीवपूर्वक लक्ष द्या. त्याला वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेची हळूहळू जाणीव होऊ द्या, त्याच्यावर भाडीमार होऊ देऊ नका. मुलांना खेळू द्या, बागडू द्या, उड्या मारू द्या, हसू द्या, त्याचे सवंगडी तयार होऊ द्या आणि त्यानंतर त्याला आपण एका विशिष्ट दिशेनं नक्की आपण नेऊ शकतो. सुजाण पालकांसाठी हा मी आपल्याला एक जबाबदारीपूर्वक आणि जाणीवपूर्वक व्हिडिओ बनवला आहे, तो आपण समजून घ्याल या अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.